Manoj Jarange Patil म्हणाले होते की वंजारी समाजाचं जे 2% आरक्षण आहे ते आरक्षण ते बळजबरीने खात आहेत. वंजारी समाजाचे नेते म्हणतात की आम्ही बंजारा समाजासारखे दिसतो म्हणून आम्हाला हे 2% आरक्षण आहे. परंतु मनोज जरांगे पाटील म्हणतात की वंजारी समाज हा बंजारा समाजासारखा नाही, तो वेगळा समाज आहे. तरी देखील ते आरक्षण का खातात? तर त्यांचं 2% आरक्षण हे काढलं गेलं पाहिजे. यावर प्रतिउत्तर देताना Dhananjay Munde यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर थेट निशाणा साधलाय. ते म्हणाले की जे म्हणतात हे 2% आरक्षण काढून घ्या, भावांनो, त्यांना टक्क्यात सुद्धा ठेवणार नाही, असा मोठा हल्ला Dhananjay Munde यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर केलेला आहे. तर आता Dhananjay Munde यांची स्पष्ट भूमिका दिसून येत आहे. Dhananjay Munde हे आता पूर्णपणे ओबीसीच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत असं समजायला हरकत नाही, कारण की याच्या अगोदर Dhananjay Munde असं उघडपणे बोलताना दिसून येत नव्हते. ते अंदरून काहीतरी खेळ करत होते असं देखील समजावं लागेल आणि आता Dhananjay Munde हे उघडे पडलेत असं म्हणायला हरकत नाही. 17 तारखेला बीडमध्ये ओबीसी मेळावा आहे. त्या ओबीसी मेळाव्याला देखील Dhananjay Munde उपस्थित राहणार आहेत. ते म्हणाले की छगन भुजबळ यांचा मला स्वतः फोन आला आणि त्यांनी मला आमंत्रण दिलेलं आहे, तर मी तिथं स्वतः उपस्थित राहणार आहे. मी कोणत्याही समाजाच्या आरक्षणाचा विषय असल्यावर मी तिथं उपस्थित राहतो आणि इथं देखील उपस्थित राहणार आहे. तर ही सभा कशी होईल आणि Dhananjay Munde यांचं हे मत ऐकून तुम्हाला या विषयावर काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.